Sandhya Live.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. मुंबईवरील सव्वीस अकरा हल्ल्याशी संबंधित एक मोठा आरोपी अमेरिकन तुरुंगात बंद आहे. त्याचा भारतात आणण्याचा मार्ग मोकळा झालाय. अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयात भारताचा मोठा विजय झालाय. मुंबईवर दोन हजार आठ साली सव्वीस अकराचा भीषण हल्ला झाला होता. आजही मुंबईकरांच्या मनात या हल्ल्याच्या आठवणी ताज्या आहे. पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद्यांनी मुंबईत घुसून ताज हॉटेलसह अन्यत्र अंधाधुंद गोळीबार केला होता. आजही या हल्ल्याचे सूत्रधार पाकिस्तानात मोकाट फिरताय, तिथे आरामात आयुष्य जगताय. याच हल्ल्यातील एक आरोपी तहव्वुर राणा अमेरिकन तुरुंगात बंद आहे. अमेरिकन सुप्रीम कोर्टाने त्याच्या प्रत्यर्पणाला मंजुरी दिली आहे. एक प्रकारे अमेरिकी कोर्टात भारताचा हा मोठा विजय. ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये अमेरिकेच्या न्यायालयाने भारत अमेरिका प्रत्यर्पण कराराअंतर्गत तहव्वुर राणाला भारतात पाठवण्याचा आदेश दिला होता. सत्र न्यायालयाने मागच्या वर्षी सप्टेंबर महिन्यात तहव्वुर राणाच्या प्रत्यर्पणाचा मार्ग मोकळा केला. पण राणाने सत्र न्यायालयाच्या निर्णयाला सुप्रीम कोर्टात आव्हान दिलंय. डोनाल्ड ट्रम्प राष्ट्रपती झाल्यानंतर लगेच शुक्रवारी याबाबत निर्णय झाला. अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयाने सत्र न्यायालयाचा निर्णय कायम ठेवत तहव्वुर राणाच्या प्रत्यर्पणाला मंजुरी दिली आहे. तहव्वुर राणाला आता भारतात आणलं जाईल, त्याच्यावर इथे खटला चालेल. सव्वीस अकरा हल्ल्यातील त्याचा रोल काय, कारस्थान कसं रचलं, या सगळ्यांची चौकशी होईल. त्याला भारतात आणून चौकशी करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण तहव्वुर राणावर आरोप आहे की त्याने सव्वीस अकरा हल्ल्याचा मास्टरमाइंड डेव्हिड कोलमॅन हेडलीची मदत केली होती. हेडलीच्या इशाऱ्यावर तो संपूर्ण कट अंमलात आणत होता. राणा डेव्हिड हेडलीचा राईट हँड होता. कंट्रोल रूममध्ये जो माणूस बसलेला तो तहव्वुर राणाच होता असं म्हटलं जात आहे. मुंबई हल्ल्यातील दोषी राणा भारतात आल्यानंतर तपास यंत्रणाला सव्वीस अकरा हल्ल्याच्या कारस्थानाबाबत बरीच माहिती मिळू शकते. कोणाची काय भूमिका होती, कोण कोण या कटात सहभागी होते ते स्पष्ट होईल. अनेक नावं अजून समोर आलेली नाहीये. तहव्वुर राणाच्या चौकशीतून ही माहिती मिळू शकते. पाहूया त्याला अमेरिकेत कशी अटक झाली ते. भारताने अमेरिकन कोर्टात मजबूत पुरावे सादर केले. यात राणाचा सहभाग स्पष्ट झाला. राणाला दोन हजार नऊ साली शिकागो येथून अटक करण्यात आली होती. एफ बी आयने त्याला अरेस्ट केलं होतं. राणा हा पाकिस्तानी I S I आणि लष्कर ए तय्यबाचा ऑपरेटिव्ह आहे. अशाच अपडेटसाठी आमच्या संध्या लाईव्ह चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.